मी बापूसो दत्तू बुरसे, मिरज बाजार समिती सभापती, मिरज विधा विधानसभेतील सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो की आमचे महाविकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय तानाजीराव सातपुते यांना आपण भरघोस मत देऊन विजयी करावं ही विनंती. कारण या मतदारसंघामध्ये आम्ही फिरत असताना या मतदारसंघामधील सर्व जनतेच्या भावना या शासनाच्या विरोधात असून पण कुठल्याही गावामध्ये जे विकास झाला विकास झाला हे सांगता ते आम्हाला दिसून आलेलं नाही. शेतकऱ्यांची अवस्था तर भयानक झाली आहे. या अवकाळी पावसामुळं शेतकरी अडचणीत आला असून शेतकऱ्याच्या मिळणाऱ्या शेती शेतीसाठी लागणाऱ्या खतावरती सरकारने जी एस टी लावल्यामुळं शेतकरी कर्जबाजारी झाले आहे. या शेत शेतकऱ्यांच्या औषधावरती अठरा टक्के जी एस टी लावलेला आहे. त्याचप्रमाणे कुठल्याही वस्तू घ्या, घरगुती वस्तू असेल, कोणती सा साधं शिस्पेट खोड खोड रबर जरी घेतला तरीसुद्धा त्यावरती जी एस टी आहे. या जी एस टीमुळं सर्व जनता त्रस्त झाली आहे. यांनी आत्ताच लोकसभेनंतर लाडकी बहीण लाडकी बहीण ही योजना आणली, पण लाडकी बहीण योजना कधी आणली? लोकसभेचा दणका दिल्यानंतरच त्यांना आपल्या लाडक्या बहिणीची आठवण झाली. लोकसभेला ते चारशे पारचा चार चारशे पाचचा वारा नारा देत होते, परंतु सर्व जनतेने त्याला त्यांना दणका दिल्यानंतर त्यांना एक कुबड्या घेऊन सरकार करा स्थापन करण्याची पाळी आली. त्यामुळं लाडकी बहीण त्यांनी पंधराशे रुपये देत असले तरीसुद्धा त्या पंधराशे रुपयेमधून जी एस टी वजा केला असता जवळजवळ त्या पंधराशेमधून जी एस टीच तीनशे रुपये सरकार वसूल करून घेत आहे. साधं स्त्रियांना लागण्यासाठी पायातलं एक पैंजण घ्यायचं गेलं तरी त्या पैंजण चार पाच तोळ्याचं पैंजण घेतलं तर सहाशे रुपये त्यांना जी एस टी भरावा लागतो आहे. त्यानंतर आमच्या मतदारसंघामध्ये विकास झाला विकास झाला असे नारा देत आहेत, परंतु या आमच्या मतदारसंघामध्ये गेल्या पंधरा वर्षामध्ये ज्या सुशिक्षित सुशिक्षित मुलांच्याकरता कोणताही प्रकल्प आमच्या भागामध्ये चालू केलेला नाही. प्रत्येक कामामध्ये त्यांचा त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे. कोणतंही काम घ्या, त्यामध्ये त्यांनी वीस टक्के आपल्या कमिशनसाठीच काम केले असं दिसून येतं. आमच्या बेडगावामध्ये तर मंगसुळी रस्त्याचं काम या दोन वर्षामध्ये दोन वेळा झाले. पहिल्यांदा मंगसुळी रस्ता सव्वीस लाख रुपये खर्चून कर निधी आणून करण्यात आला, परंतु सव्वीस दिवसामध्येच तो रस्ता खराब झाला. त्यानंतर बारा कोटी रुपये निधी आणून आता रस्त्याचं काम चालू असून ते सुद्धा निकृष्ट दर्शा दर्जाचं चालू आहे. आमच्या बेडगेतील नागरो नागरोजे नागरोजेवाडी रस्ता निधी आणूनसुद्धा ते रस्ता कोणाला द्यायचा टक्केवारीसाठी एक वर्ष रस्ता थांबून राहिलेला आहे. एक वर्ष लेट कोणाला द्यायचं त्याचं कॉन्टॅक्ट हे टक्केवारी, त्यामुळं एक वर्षाचं काम लेट चालू झालं आहे. आपल्या बेडगावामध्ये जिल्हा परिषद शाळा नंबर एक भरघोस निधी आणून बांधूनसुद्धा त्या शाळेत आता गळती चालली आहे. त्यामुळं त्या कामाची किती चांगल्या प्रकारे काम झाले आणि निकृष्ट निकृष्ट दर्जाचं झालं हे दिसून येतं. या पावसा अवकाळी पावसामुळं शेतकऱ्यांचं भयानक नुकसान झालं असून त्यासाठी सरकारने कोणतीही तरतूद केलेली नाही किंवा त्यांचे पंचनामे करून त्यांना मदत कोणतीही मदत दिलेली नाही. गावाजवळ नागपूर रत्नागिरी हा हायवे गेलेला आहे, परंतु या ह्या हायवे आमच्या बेडग मार्गावर उतरण्यासाठी कोणतीही सोय केलेली आलेली नाही. त्यामुळं इथल्या सर्व त्या रस्त्यापासून पुढची गावं आरग, बेडग, मंगसुळी असू दे, खटाव, लिंगनूर या सर्व लोकांची गैरसोय झाली आणि त्याबद्दल पालकमंत्र्यांना बऱ्याच वेळा सांगूनसुद्धा त्यांनी लक्ष न दिल्यामुळं ती आपल्या सर्व लोकांची गैरसोय झाली आहे. मालवणमध्ये या सरकारनं आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बांधलेला होता. जवळजवळ सव्वीस कोटी रुपये खर्चून हा पुतळा बांधलेला होता, परंतु आठ महिन्यामध्येच हा पुतळा खाली कोसळला. त्यामुळं या पुतळ्याचं कॉन्टॅक्ट कोणाला दिलं होतं, त्या पुतळ्याच्या कॉ पुतळ्याच्या ह्याच्यामध्ये किती भ्रष्टाचार केला हा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आमचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा अवमान करणाऱ्या सरकारला ह्यावेळी सर्वच आपल्या मतदारांनी यावेळी पाय उतार करण्यासाठी आमचे महाआघाडीचे उमेदवार सन्माननीय तानाजीराव सातपुते यांना भरघोस मतदान करून निवडून आणावं हीच सर्व मतदार बंधू भगिनींना मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.